नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचे स्वागत. बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. मूर्तिजापूर तालुक्यातील काही गावांमध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे गावकऱ्यांना अंत्यसंस्कारासाठी अडचणी येत आहेत. काही ठिकाणी उघड्यावरच अंत्यसंस्कार करावे लागत असल्याचे चित्र इथे पाहायला मिळते, तर काही ठिकाणी दुसऱ्या गावी जावे लागत आहे. त्यामुळे गैरसोय नागरिकांची होत आहे. माणसांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार हे स्मशानभूमीतच केले जातात. मात्र तालुक्यामध्ये अनेक गाव आहे जिथे स्मशानभूमीच नाहीये. त्यामधील जितापूर नाकाट हे गाव सुद्धा आहे. सुरुवातीपासूनच या गावात एकही स्मशानभूमी नाही, त्यामुळे या गावात कुणाचं निधन झाल्यास नाल्याच्या किनारी उघड्यावरच त्यांचे अंतिम संस्कार केले जातात. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. महत्त्वाची बातमी आपण मूर्तिजापूर तालुक्यातून पाहतो आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील जितापूर नाकाट हे गाव केवळ पाच किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून या गावामध्ये स्मशानभूमीच नाही, त्यामुळे गावातील मृत व्यक्तीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करायचे असल्यास गावकऱ्यांना गावापासून दूर पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मूर्तिजापूर भटोरी नाका येथील स्मशानभूमी जाऊन अंत्यसंस्कार करावे लागतात. असं म्हणतात की एखाद्याला जिवंतपणी कितीही कठीण प्रवास करावा लागला असला तरी मृत्यूनंतर त्याचा प्रवाह सुरळीतच व्हायला हवा. मात्र जितापूर नाकाट गावाच्या नशिबी मृत्यूनंतरचाही प्रवास काहीसा कठीण असल्याचंही म्हणावं लागेल.
लवकर स्मशानभूमी जर झाली नाही तर आम्ही आता याच्यानंतर उपोषणाला बसून जाऊ सर्व. ते उपोषणाला बसून जाऊ. आमची मागणी आहे बा लवकरात लवकर स्मशानभूमी होण्यात यावं. बस बोला ना जे बोला.
त्याहून एक तर आमची जे गट ग्रामपंचायत आहे ते जितापूर नाकटमधली ते स्पेशल होण्यात यावं, त्या त्याच्यानं बरेचसे अडथळे येऊ रा येत आहेत.
मी दादाराव किसनराव निशाणे, जितापूर नाकट इथे रहिवासी आहे. आमच्या गावात मयत झाली की एवढी कंडिशन बेकार आहे की कुठे मयत न्याव काय न्याव विचार पडते आम्हाला. उन्हाळ्यात जर मयत झाली तर आम्ही एकामेका शेतात नेतो, पण यावेळेस जर मयत झाली तर रस्ता नाही, बसून काही नाही, काहीच नाही, एवढा विचार पडते. काल हे
आमची मागणी फक्त एवढीच आहे की लवकरात लवकर सरकारनं आमच्या अ, गावामध्ये अम, स्मशानभूमी तयार करून द्यावी, कारण की आज आमच्या इथं आम्हाला एवढा त्रास झालेला आहे. काल रात्रीपासून आम्ही विचारात पडलेलो आहोत, कुठं न्यावं, काय करावं, कसं करावं.
काल मयत झाली ते.
आमची स्मशानभूमी आज नाही आहे, आम्हाला पाहिजे, नाही तर आम्ही आज उपोषणावर बसू.